नित्य कुमारी मरीना आपल्या कर्माची
रायगडमध्ये नाताळला उत्साहात सुरुवात झाली आहे. ख्रिस्ती बांधवांनी चर्चमध्ये प्रार्थना केली. त्यानंतर येशूच्या जन्माचा सोहळा पार पडला आणि सर्वांनी एकमेकांना नाताळच्या शुभेच्छा दिल्या. ख्रिसमस निमित्तानं चर्चवर आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. नवी मुंबईमध्ये वाहतुकीच्या नियमांचं पालन करणाऱ्या वाहनचालकांना सांताक्लॉजनं चॉकलेट भेट दिले. वाहतूक पोलिसांनी हा अनोखा उपक्रम राबवला. यावेळी वाहन चालकांनी सुद्धा या उपक्रमाचं स्वागत केलं. रायगडच्या मुरुड तालुक्यातल्या कोरलई गावामध्ये ख्रिसमस निमित्तानं प्रत्येक घरात आकर्षक सजावट करण्यात आली आहे. येशूच्या जन्माचा प्रसंग घराघरामध्ये देखावा स्वरूपामध्ये साकारण्यात आला आहे. वसईतल्या भुईगावामध्ये येशूच्या जन्माचा देखावा उभारण्यात आला आहे. यामधून सामाजिक संदेश दिला जातोय. नाताळनिमित्तानं सर्वजण येशूच्या जन्मानंतर इथं एकत्र येऊन प्रार्थना करतात. सलग सुट्ट्यांमुळे चंद्रपूरच्या ताडोबा अंधारी व्याघ्र प्रकल्पात पर्यटकांची मोठी गर्दी पाहायला मिळते. देश विदेशातून नागरिक ख्रिसमस आणि नवीन वर्ष साजरं करण्यासाठी येत असतात. त्यामुळे ताडोबाचे सर्व प्रवेशद्वार सध्या पर्यटकांनी फुलून गेली आहेत. मुंबईमध्ये मेट्रोच्या कामांना पुन्हा गती आली आहे. राज्य सरकारकडून मुंबईसह 7 मेट्रो प्रकल्पांसाठी कोट्यवधी रुपयांच्या निधीची तरतूद करण्यात आली आहे. राज्य शासनाकडून मेट्रो प्रकल्पांना कर्ज स्वरूपात निधी वितरित केला जाणार आहे. महायुती सरकारकडून मेट्रो प्रकल्पांना भरघोस निधी देण्याची मालिका सुरू झाली आहे. मुंबई आणि पुण्यामधल्या मेट्रोला चालना देण्यासाठी 571 कोटी रुपयांचं कर्ज उपलब्ध करून दिलंय. मुंबईतल्या 8 आणि पुण्यामधल्या एका मार्गिकेसाठी हे कर्ज देण्यात आलेलं आहे. रेल्वे भरती बोर्डाची पुन्हा एकदा मोठी भरती होणार आहे आणि 32,438 जागांसाठी ही भरती असेल. या भरतीसाठी 23 जानेवारीपासून 22 फेब्रुवारीपर्यंत ऑनलाईन अर्ज भरता येणार आहे. मुंबईतल्या वांद्रे टर्मिनसमध्ये 3 पार्किंग लाईन तयार करण्यात येत आहेत आणि त्यामुळे जानेवारीपासून उत्तर प्रदेश, बिहारसाठी जादा गाड्यांची सुविधा उपलब्ध होणार आहे. रेल्वे प्रशासनानं याबाबतची माहिती दिली आहे. बदलापूर रेल्वे स्थानकाजवळ तिसऱ्या चौथ्या रेल्वे ट्रॅकचं काम आता सुरू झालंय. मात्र या कामासाठी रेल्वेनं 4 महिन्यांपूर्वी लाखो रुपये खर्चून बांधलेली भिंत तोडली. दरम्यान लाखो रुपये खर्चून संरक्षक भिंत का बांधली असा सवाल संतप्त नागरिकांमधून उपस्थित होतोय. व्यावसायिक अभ्यासक्रमाला मुलींची सर्वाधिक पसंती मिळत असल्याचं दिसून येते. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मुलींचे प्रवेश 44,000 वाढलेत. व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी बहुसंख्य मुलींनी प्रवेश घेतलाय. भंडाऱ्यामध्ये आधार कार्डसाठी विद्यार्थ्यांची पायपीट सुरू आहे. गेल्या 3 वर्षांपासून विद्यार्थ्यांचे आधार कार्ड तयार होत नाहीयेत. त्यामुळे आधार कार्ड विना विद्यार्थ्यांचे भविष्य नेमकं काय असा प्रश्न उपस्थित झालाय.
ठाण्यामधल्या काही भागामध्ये 2 दिवस पाणीपुरवठा बंद राहणार आहे. 26 आणि 27 डिसेंबरला 24 तास पाणीपुरवठा बंद असेल. कटाई नाका ते मुकुंदपर्यंतच्या जलवाहिनीवर देखभाल दुरुस्तीचं काम करण्यात येणार असल्यानं पाणीपुरवठा बंद असेल. मुंबईमध्ये नोव्हेंबरमध्ये रेल्वे प्रशासनाकडून 2 लाख प्रवाशांविरोधात कारवाई करण्यात आली. विना तिकीट, चुकीचं तिकीट तसंच बुक न केलेले लगेज घेऊन जाणाऱ्या प्रवाशांविरोधात ही कारवाई केली आहे आणि या कारवाईमध्ये 12 कोटी 91 लाख रुपयांचा दंड वसूल केला आहे. जालना शहरात दुसऱ्या दिवशी सुद्धा बंदी असलेल्या सिंगल यूज प्लास्टिक विक्री करणाऱ्या दुकानांवर छापे टाकण्यात आले. या छाप्यामध्ये 50,000चे 680 किलो प्लास्टिक ग्लास कॅरीबॅग जप्त करण्यात आल्या. तर संबंधित दुकानदारांना 5,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आलाय. भंडाऱ्यामध्ये गुणसंवर्धित तांदळाच्या फायद्याचा प्रसार करण्यासाठी पथनाट्याचं आयोजन करण्यात आलं. गुणसंवर्धित तांदळामध्ये अनेक फायदे आहेत, त्यामुळे ग्राहकांना जागरूक करण्यासाठी या पथनाट्याचं आयोजन केलेलं. राज्यपाल आणि सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांच्या हस्ते मोहम्मद रफी पुरस्काराचं वितरण करण्यात आलं. गायक जावेद अली आणि गीतकार मजरूह सुलतानपुरी यांना मोहम्मद रफी 2024 जीवनगौरव पुरस्कारानं गौरवण्यात आलं. बारामती टिपू सुलतान यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. बारामती शहरातून टिपू सुलतान, मौलाना आझाद आणि संविधानाची मिरवणूक काढण्यात आली. देवेंद्र फडणवीस आज पत्रकार परिषद घेणार आहेत. दुपारी 12 वाजता त्यांची पत्रकार परिषद असेल. यावेळी ते काय नेमक्या मुद्द्यांकडे घेऊन बोलतात हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. नागपूरमध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि भाजपा आमदारांचा आज सत्कार सोहळा होणार आहे. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते हा गौरव करण्यात येणार आहे. ईश्वर देशमुख शारीरिक शिक्षण महाविद्यालयाच्या मैदानावर संध्याकाळी 5 वाजता हा सत्कार सोहळा होणार आहे. माजी मंत्री तानाजी सावंत यांचे पुतणे धनंजय सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली होती. या घटनेच्या निषेधार्थ भूम बंदची हाक देण्यात आली आहे. तुमचाही संतोष देशमुख केला जाईल अशी पत्राद्वारे धमकी देण्यात आली होती. महाराष्ट्र सायबर सेलनं मोठी कारवाई केली आहे. फडणवीसांचा बदनामीकारक व्हिडिओ शेअर करणं एकाला भोवलं या प्रकरणात 12 समाज माध्यमांवरच्या लोकांवर कारवाई करण्यात आली आहे. शिवसेनेचे उपनेते अद्वय हिरेंना मोठा धक्का बसलाय. मालेगाव बाजार समितीचं सदस्यपद रद्द करण्यात आलंय. नाशिक जिल्हा उपनिबंधकांकडून ही कारवाई करण्यात आली आणि बेकायदेशीरपणे गैरहजर राहिल्याचा हिरेंवर ठपका आहे. नाणार प्रकल्पाबाबत गैरसमज दूर झाल्याचं तिथल्या स्थानिकांनी सांगितलं, तर सरकार त्या प्रकल्पाबाबत सकारात्मक निर्णय घेईल अशी माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दिली आहे.
दूर झाले.
जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये तब्बल 29,655 हेक्टर सिंचन क्षमता उपसा सिंचन प्रणाली तयार होणार आहे. त्यामुळे जामनेरमधल्या 43 गावांचा पाणी प्रश्न सुटणार आहे. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी मोठा निर्णय घेतला आहे.
लाडकी बहीण योजनेतल्या पैशांचं वितरण सुरू झालेलं आहे, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. महिला सशक्तीकरणाच्या दिशेनं महत्त्वाचं पाऊल टाकण्यात आलंय. डिसेंबरचा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया सुरू झाल्याचं फडणवीस म्हणाले. या योजनेचा राज्यातल्या 67 लाखाहून जास्त महिलांना लाभ झालाय. आदित्य ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना पत्र लिहिलंय. आदित्य ठाकरेंनी बेकायदेशीर बॅनर्स, होर्डिंग्सवर प्रतिबंध करण्याची मागणी केली आहे. बीएमसीकडून केवळ विरोधकांची पोस्टर्स हटवली जातात, मात्र सत्ताधाऱ्यांच्या पोस्टरवर कारवाई का नाही, असा सवाल आदित्य ठाकरे यांनी मुख्यमंत्र्यांना केला. एनडीएच्या प्रमुख नेत्यांची आज दिल्लीमध्ये बैठक पार पडणार आहे. भाजप अध्यक्ष जेपी नड्डा यांच्या निवासस्थानी बैठक पार पडेल. या बैठकीला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. काँग्रेसनं महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीत मतदानाची वाढलेली टक्केवारी, वाढलेले मतदार यावर आक्षेप घेत केंद्रीय निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती. यावर कुठल्याही मतदारांची संख्या वाढलेली नाही, असं उत्तर निवडणूक आयोगानं दिलंय.
सरकार फारसं नावं देणं किंवा
जयंत पाटलांनी महायुती सरकारवर निशाणा साधलाय. अधिवेशनामधून विदर्भाच्या जनतेच्या अपेक्षा पूर्ण केल्या नाहीत, मात्र मोठ्या घोषणा करण्याचा महायुती सरकारचा स्वभाव आहे, अशी टीका जयंत पाटील यांनी केली.
सरकार फारसं नावं देणं किंवा त्यांच्यावरती ॲक्शन घेणं हे
राज्य सरकारनं माझ्यावर मोठी जबाबदारी टाकली आणि ती पार करण्यासाठी मी प्रयत्न करेल, असं वक्तव्य कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी केलंय.
सरकार.
ते शेतकऱ्यांना केंद्रस्थानी मानून काम करण्यावर भर देणार असल्याचंही ते म्हणाले. खातेवाटपासंदर्भात मी समाधानी असल्याचं वक्तव्य मंत्री संजय राठोड यांनी केलं. मृद आणि जलसंधारण विभागात मी जोमानं काम करत असल्याचंही ते म्हणाले. मंत्री अतुल सावे यांना जालना जिल्ह्याचे पालकमंत्री करू नका असं म्हणत शिवसेनेनं अतुल सावे यांना पालकमंत्री करण्यास विरोध केला. अतुल सावे यांच्याऐवजी पंकजा मुंडे, धनंजय मुंडे किंवा संजय शिरसाट यांना जालन्याचे पालकमंत्री करा अशी मागणी शिवसेनेच्या जिल्हा प्रमुखांनी केली आहे. बीड आणि परभणीतली घटना ही अतिशय अस्वस्थ करणारी असल्याची टीका खासदार सुप्रिया सुळे यांनी केली. बीड आणि परभणीतल्या घटनेमागे नक्की कोण आहे हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे. या दोन्ही घटना महाराष्ट्राला न शोभणाऱ्या आहेत, अशी टीका सुप्रिया सुळे यांनी केली. बीड परभणीमधल्या घटनांवरून भाजपच्या महिला प्रदेशाध्यक्ष चित्रा वाघ यांनी खासदार सुप्रिया सुळेंवर निशाणा साधला. महायुतीचं सरकार गुन्हेगारांना माफी देत नाही, मात्र तुमच्यावेळी सर्रास गुन्हेगारांना पाठीशी घातलं जायचं, असा टोला चित्रा वाघ यांनी ट्विट करून लगावलाय. बीडची घटना ही दुर्दैवी आहे. महाराष्ट्राची तुलना बिहारशी करणं हे चुकीचं असल्याचं वक्तव्य मंत्री गिरीश महाजन यांनी केलंय. सुरेश धस यांनी केलेल्या टीकेला त्यांनी प्रत्युत्तर दिलंय. बीडचं पालकमंत्रीपद मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस किंवा उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वीकारावं अशी मागणी आमदार सुरेश धस यांनी केली आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात सुरेश धस आक्रमक झालेत. त्यांनी नाव न घेता धनंजय मुंडे यांच्यावर निशाणा साधला.
बीडमध्ये कोणाचीही दादागिरी खपवून घेणार नसल्याचा इशारा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला. तर बीडचं पालकमंत्रीपद कोणी घ्यायचं हे महायुतीचे तिन्ही प्रमुख नेते बसून ठरवू असंही त्यांनी सांगितलं. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्थेची लखतरं चव्हाट्यावर आली आहेत असा आरोप काँग्रेसचे आमदार अमित देशमुख यांनी केलाय. राज्यातल्या कायदा आणि सुव्यवस्था राखणं ही सरकारची जबाबदारी असल्याचं देशमुखांनी म्हटलंय. काहीही झालं तरी बीडमधले सरपंच हत्या प्रकरण दाबू देणार नाही, देशमुख कुटुंबाला न्याय मिळेपर्यंत हटणार नसल्याचं मराठा आंदोलक मनोज जरांगे म्हणाले. तर बीडकरांनी याचा तपास हाती घेतल्यास सरकारला कळेल असा सूचक इशाराही जरांगेंनी दिला. वाढत्या महागाईवरून काँग्रेसचे खासदार राहुल गांधींनी केंद्रातल्या भाजप सरकारवर निशाणा साधला. महागाईनं सर्वसामान्यांचं बजेट कोलमडलेलं असताना सरकार कुंभकर्णासारखं झोपलंय अशी टीका राहुल गांधी यांनी केली. खोपोली शिवफाटा इथं टँकर उलटून अपघात झाला आणि या अपघातानंतर टँकरला अचानक आगही लागली. आगीमुळे रस्त्यालगत असलेल्या गवतानं पेट घेतला आणि ही आग पसरायला सुरुवात झाली. दरम्यान अग्निशमन दलानं आगीवर नियंत्रण मिळवलं, त्यामुळे मोठा धोका टळला.
टायर एक पण नाही फुटला टायर.
व्यावसायिक अभ्यासक्रमाला मुलींची सर्वाधिक पसंती असल्याचं दिसून आलं. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा मुलींचे प्रवेश 44,000 वाढलेत. व्यावसायिक अभ्यासक्रमांसाठी बहुसंख्य मुलींनी प्रवेश घेतला. भंडाऱ्यामध्ये आधार कार्डसाठी विद्यार्थ्यांची पायपीट सुरू आहे. गेल्या 3 वर्षांपासून विद्यार्थ्यांचे आधार कार्ड तयार होत नाहीये, त्यामुळे आधार कार्ड विना विद्यार्थ्यांचं भविष्य काय असा प्रश्न उपस्थित झालाय. बदलापूरमध्ये 2 चोरट्यांना पोलिसांनी अटक केली आहे. रात्रीच्या वेळी दुकानांचे शटर तोडून हे चोरटे चोऱ्या करायचे. यावेळी या 2 चोरट्यांकडून 2 मोबाईल, 37,000 रोख रक्कम आणि एक दुचाकी पोलिसांनी जप्त केली आहे. जळगाव महापालिकेच्या ब्रिटिशकालीन पाईपलाईन चोरी प्रकरणातला मुख्य सूत्रधार सुनील महाजन अजूनही फरार आहे आणि महापालिकेचे माजी विरोधी पक्षनेते ते होते. तर दरम्यान आरोपीच्या शोधासाठी पथक तयार केल्याची माहिती पोलिसांनी दिली. यवतमाळच्या पांढरकवडा इथल्या एकात्मिक आदिवासी कार्यालयासमोर विविध मागण्यांसाठी सुरू असलेल्या विद्यार्थ्यांचं आंदोलन मागे घेण्यात आलं. आदिवासी विकास मंत्री अशोक उईके यांच्या भेटीनंतर आंदोलन मागे घेण्यात आलं. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या समस्या समजून घेत ते सोडवण्याचं आश्वासन दिलं. अकोल्यातल्या माना गावामध्ये अमित शहा आणि परभणी घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलं आणि रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आंदोलन करण्यात आलं. गावातील व्यापाऱ्यांनी सर्व दुकानं बंद ठेवून निषेध नोंदवला. अमित शहांनी बाबासाहेब आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याचा निषेधार्थ काँग्रेसनं भव्य बाईक रॅली काढली. लातूर जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत मोटरसायकल रॅली काढून जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. कल्याणमध्ये अमित शहांनी आंबेडकरांबाबत केलेल्या वक्तव्याचा बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय परिवर्तन पक्षाकडून निषेध करण्यात आला. अमित शहांच्या राजीनाम्याची मागणी यावेळी करण्यात आली आणि तहसीलदारांना याबाबतचं निवेदन देत शहांविरोधात नारेबाजी करण्यात आली.
नवी मुंबईतल्या खारघरमध्ये एक तरुण विजेच्या टॉवरवर चढला. यावेळी या तरुणाला सीआरपीएफच्या जवानाने पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. या तरुणाची मानसिक स्थिती ठीक नसल्यानं त्यानं हे कृत्य केलं असल्याची माहिती पोलिसांनी दिली. जम्मू काश्मीरच्या पूंछमध्ये लष्कराच्या वाहनाचा मोठा अपघात झाला. जवानांना घेऊन जाणारी गाडी 350 फूट खोल दरीमध्ये कोसळली. या अपघातात 5 जवानांचा मृत्यू झाला आणि लष्कराचे 10 जवान जखमी झालेत. भंडाऱ्यातल्या बपेरा आंतरराज्य सीमेवर नाकाबंदी दरम्यान पोलिसांनी तंबाखूवर कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षकांच्या पथकाकडून ही कारवाई करण्यात आली आणि यावेळी 14,19,000 मुद्देमाल जप्त केला. पुण्यातल्या भीमथडी जत्रेमध्ये चोरी करणाऱ्यांना पोलिसांनी बेड्या ठोकल्या. तिथल्या जत्रेमध्ये स्टॉलधारक महिलेच्या पिशवीतून चोरांनी 71,000 रुपयांची रोकड आणि पेनड्राईव्ह चोरला होता. ही घटना सीसीटीव्हीमध्ये चित्रित झालेली होती. त्या आधारे तपास करून शिवाजीनगर पोलिसांनी 4 चोरांना अटक केली आहे. वाशीमध्ये एका कारचा भीषण अपघात झाला. या अपघातात 6 वर्षाच्या मुलाचा मृत्यू झाला. कार दुभाजकाला धडकली आणि कारमधले एअरबॅग उघडल्याचा जोरदार फटका या लहान मुलाला बसला. तो बेशुद्ध पडला. दरम्यान त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. जळगावच्या मुक्ताईनगर इथं पितापुत्रावर धारदार शस्त्रासह गोळीबार करून प्राणघातक हल्ला करण्यात आला होता आणि या प्रकरणात 5 हल्लेखोरांना पोलिसांनी अटक केली. सीसीटीव्ही आणि मोबाईल लोकेशनच्या माध्यमातून आरोपींना पकडण्यात यश आलं. भिवंडी आणि कल्याण सीमेवर असणाऱ्या गंधारी पुलाजवळ एका निर्जनस्थळी 13 वर्षाच्या अल्पवयीन मुलीचा मृतदेह आढळला. त्यामुळे खळबळ उडाली आहे. मृत मुलीवर लैंगिक अत्याचार केल्याची माहिती या प्रकरणात पोलीस आता अधिक तपास करत आहेत.